दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये पेट्रोल पंपावर दहशत माजवणारा आरोपी अखेर जेरबंद झालाय. ही यशस्वी कारवाई गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने बजावली आहे. Nashik शहरातील गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा तसेच सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांनी विशेष निर्देश दिले होते. पेट्रोमाइन पेट्रोल पंप बिटको Nashik रोड येथे काम करणारे कर्मचारी पेट्रोल पंप बंद करत असताना काही अनोळखी युवकांनी पेट्रोल पंपावर येत शिवीगाळ, धमकी आणि मारहाण केली. चॉपरने हल्ला करण्याचा प्रयत्नही केला. पेट्रोल पंप जाळण्याची धमकी देत नागरिकांमध्ये दहशत पसरवण्यासाठी त्यांनी दगडफेकही केली आणि घटनास्थळावरून पळ काढला. या प्रकरणी उपनगर police ठाण्यात भारतीय दंडविधानाच्या विविध गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आठ जुलै रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे police अधिकारी अंमलदार समांतर तपास करत असताना police नाईक सुनील आहेर आणि police अंमलदार महेश खांडबहाले यांना गुप्त माहिती मिळाली की या गुन्ह्यातील मुख्य आरोपी सुमित राकेश खरे शिंदे टोलनाका Nashik रोड परिसरात वावरत आहे. ही माहिती प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर यांना देण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली police पथक शिंदे टोलनाका येथे रवाना झाले. या पथकाने तत्काळ शोध मोहीम राबवत सुमित खरे याला ताब्यात घेतले. त्याचे संपूर्ण नाव सुमित राकेश खरे, वय एकवीस, राहणार शिल्पविहार अपार्टमेंट बी विंग क्रमांक दोनशे चार, सिद्धेश्वर नगर, दुर्गामाता मंदिराजवळ, Narayan Bapunagar, jail road, Nashik road असे आहे. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला पुढील कारवाईसाठी उपनगर police ठाण्यात हजर करण्यात आले. ही कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा सहाय्यक आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. या कामगिरीत सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, police उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, शंकर काळे, police हवालदार संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, police अंमलदार प्रवीण वानखेडे, महेश खांडबहाले, तेजस मते आणि सुनील खैरनार यांचा मोलाचा सहभाग होता. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.